त्यांच्या घरात पाणी जात आहे नाले ओव्हरफ्लो झाले महापालिकेच्या नाही याचा महत्वाचा विषय की महापालिकेत गेले दोन वर्ष निवडणुका झाल्या नाहीत फक्तच आहे तिकडे लोकप्रतिनिधी असल्यामुळे तिकडे दबाव आ, अभावी थोडंसं हालगर्जीपणा दिसून येतो महानगरपालिकेच्या पूर्ण कार्यात आणि त्यामुळे काय झालं सोलापुरात जे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आपण करत असतो दरवर्षीचा हा नियम आहे की पाऊस तसं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो पण काही पाच वर्षापासून लवकर येतो तर मे महिन्यात ही नाले नाली साफ सफाई झाली पाहिजे आता आम्हाला मी मगासपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले तिथे मी जाऊन आली असे एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर आहे काम हे ज्या खोला ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाही आहे आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला जवळजवळ ऐंशी एम एम पडला त्याच्यामुळे सगळे नाले ओव्हरफ्लो झालेत चोकअप झालेत ड्रेनेज सिस्टीम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात हे होतं दरवर्षी पण हे आज एवढ्याशा पावसात एवढा लवकर झालं आहे तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे आणि आज आम्ही ती पाणी केली पण पाणीच नाही पण ते लवकरात लवकर उद्यापासून पुन्हा एकदा ते नाले साफसफाई झाले पाहिजेत आणि काही ठिकाणी पाहिजे ते पण झालं नाही आहे आणि जो आपण नव्याण्णव कोटीचा जो प्रस्ताव दिला आहे तो आचारसंहितेमुळे प्रलंबित होता आता मी सेक्रेटरीना फोन तो लवकरात लवकर प्रस्ताव जे आपले नाले आहेत तिकडे बाजूला भिंत बांधून त्याचं चा चांगलं अजून थोडंसं रिफर्विश करून म्हणजे जे आपले आपली लोक जे नाल्या आहेत कचरे कचरा गाद्या पण टाकतात ते कुठेतरी पण आपले पण मला असं वाटतं जबाबदारी आहे आपण पण त्याच्यात लक्ष देणं महत्त्वाचं आहे काही ठिकाणी गाद्या काही ठिकाणी बिच्छा आणि सगळं टाकलं आहे तर ते त्याच्यामुळे पण चोकाप होत आहे तर ते थांबवण्यासाठी आता जी नव्याण्णव कोटीची निधी मागितली आहे ती काबडतोब मिळाली पाहिजे त्यासाठी मी प्रयत्न करून ड्युटी सेक्रेटरींशी पण बोलणार आहे आणि उद्या साडेतीन वाजता आपण महापालिका आयुक्त एक आढावा बैठक घेणार आहोत का पाऊस आहे नाले साफसफाई झाली पाहिजे रस्ते काही ठिकाणी खचले ते ते बंद झालं पाहिजे आणि पाणी पुरवठा पण सुरळीत झाला पाहिजे त्यासोबत आत्ता सहा वाजता कलेक्टरांकडे पण ग्रामीण भागातला पाण्याचा जो प्रश्न आहे त्याचा पण आढावा कारण का अतिवृष्टीमुळे हो का काही घरं त्या ठिकाणी पडले आहेत काही शेतींचं नुकसान झालं तर लवकरात लवकर ती पण निधी मिळाली पाहिजे त्यासाठी आपण मिटी घेतो आहे आम्ही सगळे कामाला लागलो आपत्कालीन व्यवस्थाना आपल्याला दिसत नाही आहे अनेकांचे फोन महापालिकेला पुन्हा करायचं जिल्हा प्रशासनाचा संपर्क करायचा कुठलीच यंत्रणा जाहीर केलेली नाही आहे त्यामुळे देखील नागरिकांचं करामबा होऊ शकतो नाही शंभर टक्के जसं मी म्हणाली थोडासा हालगर्जीपणा दिसतोय कारण का निवडणुका नसल्यामुळे कोणाचा दबाव त्या ठिकाणी आता जी बी होत असतं महापा महापौर असतात एवढे नगरसेवक असतात आता काही नाही आहे सगळं आरामात चाललं आहे आणि म्हणून आता लोकांनी आमचा तो विश्वास दाखवला आहे आणि आम्ही ताबडतोब तातडीने या बैठका घेतो आहे आणि मी प्रशासनाकडून आशा बाळगते की त्यांनी लवकरात लवकर लोकांसाठी चोवीस तास आता कामाला लागून हे जो जी अडचण आहे ती दूर करा